घरच्यांनी 1.5 वर्ष झाले इथे आले नाही. आधी यायला ते विचार.
कसला त्रास होतोय अजून?
आम्हाला त्रास होतो धुळीबद्दल, चिखलांचा त्रास होतो.
वाडी, खैरासवाडी.
तर उद्या आहे ना, हे कधीच ना करू शकत काम हे आपल्या एरियामध्ये.
माझा मुलगा 10 महिन्याचा आहे.
Hello, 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 hello. Hello, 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 hello.
हे बघा, आज आपण या ठिकाणी खरोखर आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आलेलो आहोत. तर त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कुणी उठायचं या ठिकाणावर. या प्रशासनाला
आपल्याला हक्काचं आंदोलन करायचं आज. चला. चला, चला, चटई हातरली आपल्यासाठी बसायला. ए, चल. काय हात मग ये रे का? मोरं चल तिकडं. चल मोरं.
मावशी, कुठं चालले हो? काहीतरी सांगा, कशाबद्दल?
रस्त्याबद्दल.
हा, काय होतं तुम्हाला प्रॉब्लेम?
आम्हाला यांचा त्रास होतो. आमच्या मुलाला कामाला जातात तेव्हा.
हा, सांगा काय काय होतं सांगा इथं, मी तुम्हाला युट्यूबवर टाकणार आहे.
डंपर चालू आहेत, रस्ता खराब झालाय सगळा.
हा.
रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे.
तुला रस्त्याबद्दल काय प्रॉब्लेम होतोय?
आम्हाला रस्त्याबद्दल प्रॉब्लेम होतोय म्हणजे आमचे मुलं येतात काही शाळेमध्ये, काही लोक भाजी घेऊन येतात, भाजीवाल्याचे टेम्पो असतात, यांना भरपूर दिक्कत होतं यायला, एवढा चिखल आहे, चिखल.
या काय सर्व कशामुळे होतंय या?
हा?
सर्व कशामुळे होतंय?
सर्व या कोऱ्यामुळे होतं सगळं. ज्या कोऱ्या बंद झाल्याच पाहिजे, या आम्हाला पर्याय रस्ता, त्याही पर्याय रस्ता काढावा, या आमचा कॉन्क्रीटीकरण रस्ता करून द्यावा.
आणि एवढा लोकांचा नुकसान झाला त्याच्याबद्दल काय बोलायचं आहे?
त्यांच्याबद्दल आम्हाला लोकांचं आता इथून नुकसान होईल त्याची भरपाई त्या कोरीवाल्या द्यावी.
आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या याच आहेत, एक रस्ता तरी करून द्यावा.
आणि तुमच्या मागण्या काय आहेत याबद्दल?
आमच्या मागण्या या आमच्या भागामध्ये कोऱ्या आहेत, त्या सगळ्या बंद झाल्या पाहिजे, त्या सगळ्या गाड्या बंद झाल्या पाहिजे, या आमच्या मागण्या आहेत.
कसला त्रास होतोय अजून?
आम्हाला त्रास होतो धुळीबद्दल, चिखलांचा त्रास होतो. ज्या उन्हाळ्या पावसाळी धुळी यांच्या पायी, या कोऱ्यांच्या पायी आमच्या लोकांच्या कोणत्या गाड्या चढत नाही, कोणी या आमच्या बाकीच्या टेम्पो आहेत हे कोणी कधी चढत नाही वरती, त्यांच्या पायी भरपूर त्रास आम्हाला होतो. आणि त्यांच्या पायी आजारी पण माणूस पडतो त्याच्या यानं, आणि डिलिव्हरी बायांचं एवढं मुश्किल होतं की त्यांचा जीव जाण्याचे प्रयत्न हे होतं.
आणि तुमच्यासोबत ग्रामपंचायतली कुठली कुठली माणसं आहेत ते पण सांगा.
त्याच्यामुळे
नाव नाही नाही, तुमच्यासोबत पूर्ण ग्रामपंचायत आहे की फक्त कोण सदस्य आहेत त्यांची नावं सांगा तुम्ही.
तीन ग्रामपंचायत.
कोण कोण आहे, कोण कोण तुमच्या सोबत आहे, तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्यांची नावं सांगा.
सांग किती आहे तेवढं तू.
तुम्हाला सोबत यामध्ये कुठली ग्रामपंचायतची माणसं आहेत, त्यांची नावं सांगा.
तीन ग्रामपंचायत आहे, तीन ग्रामपंचायत मधली माणसं आहेत. राजा वाघ आहे, जावळीचा, जावळी ग्रामपंचायत. मी आहे, आपटा ग्रामपंचायत मधला आहे आणि बाकीची ग्रामपंचायत तीन आहे, खरोशी आहे, खारपाडा आहे, ती आमच्यामध्ये मोडत नाही.
आमच्यात नाही.
दुसरी माझ्याबरोबर भरपूर माणसं आहेत. तसं धनाजी कुराडे आहे, संतोष वाघ आहे, दामा आगान आहे, तसंच शंकर दोरे आहेत, तसेच खरबाच्या वाडीची पण आमचे भरपूर लोक आहेत तिथं. रस्ता आमच्या हक्काचा.
रस्ता आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
बरं, बरं, बरं.
ए, सगळे रस्ता बसा.
विवेक.
Hello.
Hello, hello, hello. Kharbachwadi, Dorewadi, Niphadwadi, Khairaswadi. Hello, hello, hello. शांतता पाळा, कृपया शांतता पाळा. आपल्याला शांततेत बसून सर्व कार्यक्रम उरपायचा आहे. हॅलो. खरबाचवाडी, दोरेवाडी, निफाडवाडी, माडभोन, खैरासवाडी, सर्व ग्रामस्थांनी एकाच जागी बसून आंदोलन करायचंय. एक जण उभा, दुसरा बसलाय, त्याला बघत बसलाय, असं करू नका. सर्वांनी एकाच जागेवर बसा, शांतपणे बसून आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत. साईडला कुणीही उभं राहू नका, कृपया विनंती आहे. रस्त्यावर बसा, बाजूला बसू नका.
दादा, तुम्हाला याच्याबद्दल काय बोलायचं आहे?
आता आम्ही आमच्या हक्कासाठी हा एक आंदोलनातून एक लढा देत आहोत. भले प्रशासनापुढं आणि जे क्वारी मालक आहेत त्यांना आमच्या आदिवासींच्या जीवाची पर्वा आहे की नाही हे काय आम्हाला कळत नाही, पण त्यांनी अगदी अतिशय असे आमच्या पूर्वीपासून जो रस्ता होता तो अगदी अचानक त्यांच्या स्वतःचा असं समजून भरमसाठ ओव्हरलोड वगैरे करून आमच्या ओव्हरलोडच्या गाड्या घेऊन जातात. जर कुठल्या गाडीतून दगड पडली तर आमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. आणि पावसाळ्यात एकदम चिखल, गुडघा गुडघा चिखल असतो. त्याच्यातून आमची महिला वर्ग जी भाजी विकायला जातात, मुलं शाळेत जातात, कॉलेजला जातात, कामगार आहेत ते जातात, गर्भवती महिला असतात, तर त्यांना कुठं हॉस्पिटलला वगैरे नेण्या आणण्यासाठी अडचण होते. आणि आमचे हे आदिवासी लोकांच्या असे म्हणजे कोण दखल घेत नाही. त्याच्यासाठी आम्ही एक प्रशासनाला किंवा हे जे बडे मोठे मोठे जे उद्योगपती आहेत त्यांना जाग येण्यासाठी आम्ही हा आंदोलनाचा अगदी अंतिम पर्याय शोधला आहे आणि याच्यातून आम्हाला न्याय भेटेल अशी आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हालूच शकत नाही. जरी आमचं काही झालं तरी आम्ही शांततेने आंदोलन या ठिकाणी पार पाडणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, अशी आम्ही आमची
बोल.
रस्ता आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो. जय आदिवासी. चला.
खाली येऊ दे, खाली येऊ दे. रस्त्यावर बसायचं आपल्याला. सर्व ग्रामस्थांनी रस्त्यावरच बसायचंय. रस्त्याच्या बाहेर, रस्त्याच्या साईडला उभे राहून मजा बघू नका. आज मजा बघितली तर पुढे आपली मजा घेतील. सर्वांनी लक्षात ठेवा ही गोष्ट. आपल्या पुढच्या पिढीला चांगले दिवस पाहिजे असतील तर आजच लढायला लागेल आपल्याला.
तर उद्या आहे ना, हे कधीच ना करू शकत काम हे आपल्या एरियामधलं. आपले आदिवासी आहे ना, आपल्या आदिवासीला आपल्याला सुविधा पाहिजे आपल्याला रस्त्यामध्ये. कसं माहिती का, रस्ता खराब आहे, काय माणसं जातात, पडतात, काय होतात, काय झालं बिलं तर सरकार आपल्याला घेणार नाही, तर क्वारीवाला काहीच घेणार नाही रिस्क. थोडं बोलू शकतो मी. मामा तुम्ही बोला, बोला, बोला.
शाळेत आता आपल्या समोर आदिवासी ताई आहे, जी काही नवीन पिढी तयार होत आहे, शिक्षणासाठी बाहेर जात आहे वाड्या वस्त्यातून, त्यांना किती त्रास होतात ते स्वतःहून सांगतील. बाळा, त्रास होतो तुला?
हो.
काय त्रास होतो?
चिखलात ना जायला.
पाय घाण होतात?
हो.
मग प्रशासनाला जाग कधी येईल? जाग यायला पाहिजे ना?
हो.
हॅलो. लोक पैसे खातात आणि आम्ही आदिवासी धूळ खातो पिढ्यान पिढ्या.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षापूर्वीही आम्हाला अशीच परिस्थिती. या प्रशासनाला कित्येक वेळा वारंवार तक्रार करून सुद्धा यांना जाग येत नाही. त्याच्यामुळे आम्ही कमीत कमी 5-6 वर्षानंतर सगळं सहन करून त्याच्यानंतर आमचा संयम सुटला आहे. पुढच्या मागण्या आमच्या पूर्ण करण्यासाठी आम्ही रस्त्यावर सर्व आदिवासी बांधव उतरलो आहेत. याच्या पुढे जर प्रशासनाला जाग आली नाही तर याच्यापेक्षा आम्ही दुप्पट पटीने संख्येने हजर राहून मोठं आंदोलन करण्याचा इशारा करत आहोत. बाहेरील कुठल्याही व्यक्तीने, जे पाठिंब्यासाठी आलेले आहेत, जे सहकार्यासाठी आलेले आहेत, आदिवासी लोक सोडून, त्यांनी कुठलाही असंवैधानिक शब्द किंवा समाजात तेढ निर्माण होईल असा कुठलाही शब्द वापरू नये, जेणेकरून आमच्या आंदोलनात चिघळण्यास भाग होईल, याची सर्वांनी नोंद घ्या. जे काही बोलायचं आहे ते कायद्याच्या चौकटीत बोला आणि आम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करा, एवढीच सर्वांना विनंती आहे. उठ आदिवासी जागा हो, महसूल विभाग जागा हो. रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. सर्वांना समजलं पाहिजे आणि ती परिस्थिती बदलून टाकण्याचा आपण शिक्षणाच्या मार्फत आदिवासी नवीन पिढीने काम केलं पाहिजे. आपण 75 वर्षाच्या नंतरही आपल्या मूलभूत गरजांसाठी आपण
यो रोड आहे, यो आदिवासी खरबाची वाडी, दोऱ्याची वाडी, खैरातवाडी, निफाडवाडी या वाड्यांसाठी रोड आहे, यो क्वाऱ्यांसाठी रोड नाही. सिंगल रोड होता. सिंगल रोड असताना मला पोलिसने उचललेला, पेनला अटक पण केलेला. असा मी त्या लोकांच्या हितासाठी, हलासाठी मी जोड भागलेला. मला महिना ठेवला ना तरी मी राहिलो असतो. का लोकांसाठी. यो रोड नव्हता, यो बैलगाडीचा रोड होता आणि शॉर्टकट रोड असाच होता. हे डंपर जात, एक गाडी जाते तर दोन दोन डंपर पास होतात, गट्टा ठेवला नाही. काय हे ना, हे शाळेतली मुलं खैराची रोज ते चिखलातून येतात, धुळीतून येतात, तर त्यांची दाद नाही कोण घेत. आणि बाया माणसा वरती वाड्यावरली सगळी भाज्या बिजा घेऊन, चपळ हातात घेऊन चिखलातून चालतात, चालता येत नाही. ही परिस्थिती आहे. तर खरोखर आम्ही आता थोडे दिवस राहिलो, आम्ही तर जाऊन, पण तरुण मंडळींनी तुम्ही असं भांडण नाही करायचं, कोणाला वाईट नाही बोलायचं, कायदा हातात घ्यायचा नाही, कायद्याने चालायचं. आणि हे तुम्ही आज कराल तर पुढे टिकाल ना, ते क्वारी आपल्या गावाच्या पुढे जातील. आणि खैरातवाडी जशी कोंडवली आहे तशीच आपल्या वाड्या पण कोंडतील, चारी वाड्या. हे लक्षात घ्या. तुम्हाला जर सुखात जीव जगवायचा असेल तर ह्यो असं रस्त्यावर उतरून काम शेवटपर्यंत करा, न्याय दिल्याशिवाय लढा सोडू नका.
रस्ता आमच्या हक्काचा, रस्ता आमच्या हक्काचा. उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो, रस्ता आमच्या हक्काचा. आज आपण या ठिकाणी बघा, ज्या काय आपल्या मागण्या आहेत, जोपर्यंत ज्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत एकाने या ठिकाणी उठायचं नाही. सगळ्यांची तयारी आहेत ना सगळे? लढेंगे, अरे लढेंगे, अरे लढेंगे. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? महसूल विभाग जागा हो, महसूल विभाग जागा हो. ये अंदर की बात है, ये अंदर की बात है. मग आपल्याला धुळीचा त्रास व्हायला पाहिजे का? मग त्यासाठी लक्षात ठेवायचं, आपली एकी ठेवायची. कोण आपलं केस सुद्धा वाकडं करणार नाही, लक्षात ठेवा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
अशी दुर्घटना झाली. वरून स्टोन क्रशर वरून भरलेला डंपर येत होता, भरलेला डंपर येत होता आणि तो जो माणूस, जो कामगार होता, तो घरून कामावरून घरी जात असताना त्याचा अचानक दुर्दैवी असा अपघात झाला. कपडे घाण होऊ दे, थोडंसं व्यवस्थित बसा, हाय जागा व्यवस्थित बसा.
ओ मावशी, तुम्हाला रस्त्याचा काय त्रास होतोय? रस्त्याचा काय त्रास होतोय सांगा. जावायला रस्ता राहिलाय की नाही वरती? मग तुम्ही काय करणार याच्या पुढं?
जरा लक्ष द्या, मी जरा आपल्या पुढे एक तांबड्या गावचा एक मुद्दा मांडत आहे. तांबड्या गावात सुद्धा डोंगरावरती वरती एक दोन काहीतरी स्टोन क्रशर आहेत आणि तेथील लोक सगळी कामाला येऊन जाऊन करत असतात. तर तसेच एक दिवस असा झाला की एक कामगार कामावरून घरी जात असताना वरून ओव्हरलोडचा डंपर येत होता. तर त्याला काय त्या डंपरला काय डंपर कंट्रोल झाला किंवा नाही झाला, तरी तो जो कामगार होता त्याला आपले दोन्ही पाय गमवावे लागले. बघा किती वाईट अवस्था आहे. उद्या आपल्याकडे कमीत कमी 20-25 स्टोन क्रशर आहेत. उद्या आपल्याला एखाद्याला काय होऊ नये म्हणून हे आंदोलन आपल्यासाठी, जोपर्यंत आपल्याला न्याय भेटणार न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आपण उठायचं नाही. उद्या आपण सांगू त्याचा जीव गेला तेव्हा आपल्याला जागे होऊ, असे काय करू नका. आपल्याला जीव जायच्या अगोदर पाणी पाजायचं आहे, जीव येणारच. आणि ह्या आंदोलनात एवढा जीव भरायचा का आंदोलन आपल्याला सक्सेसफुल झालंच पाहिजे, नाही तर आपलं आंदोलन करून काय फायदा नाही.
अंदोलन आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत तरी आपल्या अंगाच्या गाडी जर घातली तर उठायचं नाही.
पुढं मरण्यापेक्षा आपण आजच मरू, पण मागण्या पूर्ण झाल्याशिवाय इथून एकही माणूस उठणार नाही, नाही उठणार. जय आदिवासी! रस्ता आपल्या हक्काचा. महसूल विभाग जागा हो, महसूल विभाग जागा हो.
गाड्या साईडला लावा.
सर्वांनी याची नोंद घ्यावी. कुठलंही वाहन असू दे, दुचाकी असू दे, चार चाकी असू दे, त्यांनी रस्त्यावर एकही वाहन लावू नये, जेणेकरून खारपाडा सावरोली हा रस्ता आहे, याच्यात अडथळा होणार नाही, याची नोंद घ्यावी. तसं आढळल्यास त्याला ग्रामस्थ जबाबदार राहणार नाही. उभं राहून कुठल्याही प्रकारची मजा घ्यायची नाही. आज मजा घेतली तर पुढच्या पिढीला त्याचे सगळे फळ भोगायला लागतील.
वा बाई माणसांनी पुढं वा.
कृपया करून पुढे या, उन्हातील लोक पुढे या, सर्वांनी पुढे या.
जाम मोठा म्हशी बसतील असं आहे. गाडी
हे बघा, अशा ट्रॉफी का लागते.
हे अशा ट्रॉफी.
एक गाडीचं टायरच निघालेलं, एक खड्डा होतो.
नाही, हाय टायर निघालं तर ते पण आहे सगळं.
हे तर यायला पाहिजे ना आपण.
कुठं आहे तो डंपर? तो हे झालेला तो कुठं आहे फोटो?
वया बघ त्याच्यात.
याच्यात नाही.
ते बॅनरवर लावला बघा, तो बघा.
हा, तो बघा, तो डंपर, तो टायरच निघून गेलाय बघा. नाही सर, समोरचा.
समोरचा, समोरचा बघा, तो निघून गेला.
टायरच निघून गेला.
कम से कम
रोज रोज एक लाख डंपर आहे. तरी आंदोलनाच्या वतीने, आपल्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आम्ही आभार व्यक्त करत आहोत. मॅडम, आम्हाला सहकार्य कराल आणि आमच्यासाठी आमच्या आदिवासींच्या वतीने तुम्ही आवाज उठवाल आणि आम्हाला न्याय मिळवून द्याल अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा ठेवत आहोत. तर सरपंच महेंद्र घरत, महेंद्र घरत, नमस्कार, या. हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. तरी आम्हा आदिवासी लोकांना आता काही लोक सांगतात की आदिवासींना काही कळत नाही, आदिवासींना काही समजत नाही. पण आता आदिवासी जो पूर्वीचा आदिवासी आहे त्याच्यात खूप मोठा बदल झालेला आहे. आता आमच्यात पण काही मुलं डॉक्टर, इंजिनियर, वकील झालेले आहेत आणि आम्हाला कुठून ना कुठून थोडंफार कायद्याचं ज्ञान आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या हक्कासाठी आणि आमच्या भवितव्यासाठी आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे शांततामय असे आंदोलन करण्यासाठी इथे बसलेलो आहोत. तरी आजूबाजूच्या सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य करावे व त्यांनी सुद्धा आंदोलनाचा भाग घेऊन आम्हाला योग्य मार्गदर्शन करावे. योग्य ते आम्हाला मार्गदर्शन करावं, आंदोलन व्यवस्थितरित्या पार करून आणि आमच्या मागण्यांसाठी तुम्ही सुद्धा सहकार्य करावे अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो तुमच्याकडून.
Hello, hello, hello. सर्व ग्रामस्थ दोरेवाडी, खरबाचीवाडी, निफाडवाडी, माडभोन या सर्व ग्रामस्थ सोडून जे काही दुश्मी खारपाडा इथून जे काही गावकरी आले असतील आम्हाला सहकार्यासाठी, पाठिंब्यासाठी, त्याने कुठलाही असंवैधानिक शब्द